पुण्यामध्ये सहा महिन्यांच्या बाळाने काय केलेलं आहे ते पहा. हा चमत्कार बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा धक्काच बसेल. असं काय घडलेलं आहे पुण्यामध्ये ते तुम्हाला पाहावंच लागेल. अशी घटना यापूर्वी तुम्ही बघितली नसेल. मग पुण्यामध्ये सहा महिन्याच्या बाळाने असा काय चमत्कार केला ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. मीरा आणि आकाश हे पुण्याच्या जवळ राहत होते. मीरा लहानपणापासून स्वामी समर्थांची निस्सीम भक्त होती. घरात स्वामींचे मोठे छायाचित्र, नियमित जप आणि स्वामींचे स्वामींच्या लीलांचे वाचन ती तिच्या रोजच्या दैन दिनचर्यात होते. आकाश ही स्वामींवर श्रद्धा ठेवत होता, पण मीराची भक्ती वेगळ्याच उंचीवर होती. परंतु त्यांच्यासोबत पुढे असं काय प्रकार घडेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. कारण की भारतामधील प्रत्येक घरामध्ये पूजा केली जाते. अनेक जे आई-वडील असतात किंवा आपले वयस्कर मंडळी असतात ते देवांना पूजतात, मग त्यांच्यावर थोडाफार विश्वास ठेवतात. परंतु अलीकडची जी पिढी आहे ती थोडासा देवांवर विश्वास कमी ठेवत आहे. परंतु मग या घटनेमध्ये असं काय घडलेलं आहे, अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश हादरून गेला. सहा महिन्यांपूर्वीच त्यांना कन्यारत्न प्राप्त झाले होती, जिचे नाव त्यांनी सई ठेवले होते. पण मीरा तिला प्रेमाने माऊली म्हणायची. सई घरात आल्यापासून वातावरणात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा आणि आनंद भरला होता. आता सई जन्माला आल्यावर मीराने नवस केला होता की बाळा, तुझ्या रूपाने स्वामींनीच माझ्या घरी वास करावा, तुझ्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यात मला स्वामींची कृपा दिसावी. सई सहा महिन्यांची झाल्यावर ती हसू लागली होती, रांगायला शिकत होती आणि आईवडिलांना ओळखू लागली होती. तिचा निरागसपणा घरात सुख शांती घेऊन आला होता. परंतु मग असं या घटनेत काय झालेलं आहे, अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र जो आहे संपूर्ण महाराष्ट्राला धक्काच बसलेला आहे. ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा या घटनेवर विश्वास तुमचा बसणं थोडंसं कठीणच जाईल, कारण की सहा महिन्याच्या त्या चिमुकलीने
काय धक्कादायक प्रकार केलेला आहे आता तुम्हीच पहा.
एक दिवस अचानक सईला ताप आला. डॉक्टरांनी तपासणी केली पण ताप लवकर उतरत नव्हता. सई दूध पिणे, खेळणे आणि हसणे सोडून तिने दिले होते. तिचे कोमजलेले रूप पाहून मीरा आणि आकाशच्या मनात धडकी भरली होती. मीरा सतत आकाशला म्हणायची, आपल्या मुलीला काय झालं आहे हो? मीरा रात्रंदिवस जागी राहून तिची सेवा करत होती, पण तिचे मन स्वामींच्या चरणी लागले होते. स्वामी, माझ्या माऊलीला लवकर बरे करा. माझ्या भक्तीत काही कमी पडत असेल तर मला शिक्षा द्या, पण माझ्या लेकीला काही होऊ देऊ नका. मीरा डोळ्यात अश्रू आणून स्वामींच्या फोटोसमोर प्रार्थना करत होती. चार दिवस झाले तरी ताप कमी झाला नाही. डॉक्टरांनी दुसऱ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाण्याचा सल्ला दिला. सगळे चिंतेत होते. आकाशने तयारी सुरू केली. घरात नैराश्य आणि भीतीचे वातावरण होतं. मीरा पूर्णपणे खचली होती. ती सईला आपल्या छातीजवळ धरून पलंगावर बसली होती. तिच्या तोंडात फक्त एकच जप सुरू होता आणि आपल्या सर्वांना तो जप माहीत आहे. सर्वजण तो जप म्हणत असतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप तो होता.
मीरा स्वामी समर्थांचा जप करत असताना तिच्या मनात एक विचार आला. घरात स्वामींच्या त्या फोटोसमोर ती गेली होती आणि स्वामी ज्या आसनात बसलेले आहेत ते आसन म्हणजे सिंहासन योग योग मुद्रा. मीराच्या मनात आले, स्वामी जर तुम्ही माझ्या बाळाच्या रूपात आला असाल तर मला एक संकेत द्या, मला तुमच्या कृपेची खात्री द्या. मीराने रडत रडत सईला समोरच्या बेडवर हळूच झोपवले. सई अजूनही शांत आणि कोमेजलेली दिसत होती. मीरा तिच्याकडे पाहत म्हणाली, माऊली मला सांगा, आपले स्वामी कसे बसतात? असे मग ती तिला वारंवार विचारत होती. मग मीराच्या प्रश्नावर सईने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. मीराने पुन्हा विचारले, सई बाळा दाखव मला स्वामी कसे बसतात. मग पुढे जे घडलेलं आहे अक्षरशः या घटनेवर तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही अशी घटना घडलेली आहे. मग सईने काय केलं ते तुम्ही पहा. आता अनेक लोक देवाला मानत नाहीत, परंतु त्यांचे कृत्य जसं की श्रीराम, श्रीरामांचे जर तुम्ही अनुभव घेतले किंवा त्यांच्यातील गुण घेतले तर कदाचित तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. मग अशा प्रकारे तुम्ही देवांवरती विश्वास ठेवू शकता. मग सई सहा महिन्यां सहा महिन्यांची सई ती तापाने पूर्णपणे थकून गेली होती. तिचे अचानक आपले डोकेवर उचलले. तिने डोळे उघडले, ज्यात एक तीव्र दैवी तेज होते. तिने आपले दोन्ही पाय उचलून मांडीवर ठेवले आणि पाय पूर्णपणे जोडले. आणि सर्वात अविश्वसनीय गोष्ट म्हणजे तिने आपले दोन्ही हात गुडघ्यावर ठेवले आणि ज्ञान मुद्रेमध्ये तर्जनी आणि अंगठा जोडलेली मुद्रा स्थिर केले. तिची पाठ आणि मान पूर्णपणे सरळ होती. तिचे मुख शांत आणि गंभीर आणि तेजस्वी दिसत होते. सई अक्षरशः त्याच सिंहासन योग मुद्रेत बसली होती ज्या मुद्रेत स्वामी समर्थांचे आसन होते. तर अशा प्रकारे हे बाळं जे असतात, अनेक भारतातील बाळं आहेत किंवा महाराष्ट्रातील मुल लहान मुलं असतील, ती अशा प्रकारे मुद्रा आसनमध्ये बसतातच. मग मीराच्या तोंडून एकही शब्द निघाला नाही. तिने आणि बाजूला उभे असलेल्या आकाशने डोळ्यावर हात ठेवला. त्यांची मुलगी जी अजून धड बसूही शकत नव्हती ती पूर्णपणे स्थिर आणि ज्ञान त्या मुद्रेत बसली होती. हा क्षण काही सेकंदासाठी थांबला, पण तो अनंत वाटत होता. सईच्या डोळ्यातील तेजाने मीराच्या मनातले सगळे नैराश्य दूर केले. तो अलौकिक क्षण संपताच सईने आसन मोडले आणि ती हळूच बेडवर शांतपणे झोपली. तिच्या चेहऱ्यावर एक गहन शांती आणि साधनाचे स्मित होते. मग अशा प्रकारे अनेक वेळा तिला बेडवर ठेवलं की ती त्याच प्रकारे त्या योगमुद्रेद्वारे ती बसत होती. मग ज्या प्रकारे ती सिंहासन मुद्रा आहे त्या प्रकारे ती बेडवर बसत होती. ती वारंवार तशा प्रकारचं कृत्य करत होती. तिला जणू सवयच लागली होती. मग मीरा आणि आकाश दोघांनीही लगेच गुडघे टेकले आणि सईच्या पायांना स्पर्श केला. मीराच्या डोळ्यात आता आनंद अश्रू होते.
आकाशने थरथरत्या हाताने सईच्या कपाळाला हात लावला. आश्चर्य म्हणजे तिचा ताप पूर्णपणे उतरला होता. तिचे शरीर पुन्हा उबदार आणि सामान्य झाले होते. मग पुढे काय झालं ते पहा. मग सकाळ झाली आणि अक्का चहा घेऊन खोलीत आल्या. त्यांनी पाहिलं की सई शांतपणे झोपली आहे, पण त्यांच्या तिच्या चेहऱ्यावरचे तेज आणि आईवडिलांच्या डोळ्यातील आनंद काहीतरी असामान्य सांगत होता. मीरा आणि आकाशने अक्कांना घडलेली संपूर्ण घटना सांगितली नाही, पण मीरा म्हणाली, अक्का, माझ्या माऊलीवर स्वामींचा आशीर्वाद आहे, तिला आता काही होणार नाही. अक्कांनी हसून सईकडे पाहिलं आणि म्हणाले की मीरा, बाळांना माऊलीत असेच नाही म्हणत, ती साक्षात परमेश्वराचा अंश असते. तुझ्या भक्तीची ताकद इतकी मोठी आहे की खुद्द स्वामींनी तुझ्या बाळाच्या रूपात येऊन तुला आशीर्वाद द्यावे लागले. त्या दिवसापासून सई पूर्णपणे बरी झाली. ती पुन्हा खेळू लागली आणि ज्या प्रकारे ती बेडवर त्या आसनात बसत होती त्या प्रकारे ती सतत बसू लागली. तिला सवय होऊ लागली. मीरा आणि आकाशने त्या घटनेचा व्हिडिओ किंवा फोटो काढला नव्हता, कारण तो क्षण अनुभवाचा होता, पुराव्याचा नव्हता. पण तो अनुभव त्यांच्या मनात कायमच कोरला गेला. काही दिवसांनी मीरा तशाच प्रकारे बसत होती. मग त्यांनी फोटो व्हिडिओज काढले आणि अक्षरशः ते सोशल मीडियावरती शेअर केल्यानंतर त्यांना पॉझिटिव्ह प्रतिक्रियासुद्धा आल्या. ती घटना मीरासाठी केवळ एक चमत्कार नव्हता, तर तिच्या अखंड श्रद्धेचा विजय होता. तिला खात्री होती की तिच्या मुलीच्या रूपाने खुद्द स्वामी समर्थांनीच त्यांच्या घरात वास केला आहे. मी रोज सकाळी सईला पाळण्यात झोपवून म्हणायची, माऊली, तुला पुन्हा पाहून कळतं की जगात श्रद्धेपेक्षा मोठी शक्ती कोणतीच नाही. सई पुन्हा बेडवर तशा प्रकारचं ते आसन करून बसत होती आणि तिला खूप बरं वाटायचं. त्या आसनमध्ये ती बसली की ती सतत हसत होती, ती कधीच त्या आसनमध्ये रडत नव्हती. मग अशा प्रकारे ती या आसनमध्ये सतत बसायची. जसं की स्वामी समर्थ महाराज बसतात त्याच प्रकारे ती त्या आसनमध्ये बसायची आणि त्या आसनमध्ये बसल्यानंतर ती प्रचंड हसत होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमीच आनंद दिसत होता. अशा प्रकारे मग सहा महिन्याच्या बाळाने अक्षरशः श्री स्वामी समर्थ महाराज ज्या प्रकारे बसतात त्याच प्रकारे बसून तिला अक्षरशः सवय लागली होती. ज्या प्रकारे आसन मुद्रेत ते बसत होते त्याच प्रकारे हे बाळ जे आहे, सहा महिन्याची जी मुलगी होती ती अक्षरशः ती बसत होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.